सहा गाड्याचा स्टॉक होतं, त्याच्यातून आम्ही चार गाड्या तीन गाड्या विकल्या आणि तीन गाड्या अवेलेबल आहे आपल्याकडे.
हां हां काय सांगता?
ही गाडी आहे दोन हजार वीस रजिस्ट्रेशन आहे आणि अठराचं मॅन्युफॅक्चर आहे. हे कमीत जास्त करून देऊन टाकू. या गाडीला ऑलरेडी कंटेनर डब्बा आहे, म्हणजे ज्या काय ग्रा ग्राहकांना डब्बा लागतो, म्हणजे पॅक डब्बाची गाडी आप्पे आप्पेचा आप्पे लागते, प्याजो आप्पे एक्स्ट्रा एल डी आहे. दोन हजार अठरा वीसचं मॅन्युफॅक्चर आहे, वीसचं रजिस्ट्रेशन आहे आणि अठराचं मॅन्युफॅक्चर आहे आणि पेपर नवीन राहणार या आप्पेचे. आणि याची प्राईस आहे दोन लाख वीस हजार, कमी जास्त करून देऊ टाकू ही गाडी.
लोन होतं की याच्यावर?
हा, हिच्यावर संदीप भाऊ बहुत कमी लोन होतं, हे एक लाखभर रुपये लोन होतं याच्यावर.
हो, म्हणजे समोरच्याला किती द्यायचे मग?
त्याला सत्तर ऐंशी हजार रुपये लागतील. त्याच्यानंतर सेम आपे एक्स्ट्रा एल डी मुंबई नंबरमध्ये दोन हजार एकवीसची गाडी आहे. या गाडीचे दोन दोन वर्षाचे पासिंग राहणार, एका वर्षाचा इन्शुरन्स राहणार आणि याची प्राईस आपण दोन लाख अकरा दोन लाख एकवीस हजार रुपये ठेवलेली आहे. बट जर कोणी कस्टमर जर कॅश कॅश घेऊन आला आमच्याकडं तर हे एक नव्वदमध्ये फायनल देऊन टाकू, कॅश ऑन डीलमध्ये
एक लाख नव्वद हजार फायनल.
फायनल. आणि जर कोणी ग्रा ग्राहकाला हा दोन हजार एकवीस मॉडल, चा तिन्ही टायर बटन आहे गाडीला, गाडी बी एस सिक्समध्ये आहे, परंतु लिक्विड नाही आहे, साधी आहे.
दोन हजार एकवीस मॉडेल आहे का? साधी.
हां, त्याच्यानंतर सेम कंडिशनमध्ये आहे आपे एक्स्ट्रा एल डी दोन हजार वीस म एकवीस मॉडल, नाही सॉरी वीस दोन हजार ही दोन हजार वीसची आहे. दोन हजार वीसची गाडी, हिला बी एक एक वर एक वर्षाचं इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग येणार आणि याची प्राईस दोन लाख वीस हजार रुपये ठेवलेली आहे. बट he बी जर कोणी कस्टमर लोन वगैरे करणार असेल तर त्याला द्या एक ते सव्वा लाख दीड लाख रुपयापर्यंत लोन करून देऊ याच्यावर आपण. आणि याची प्राईस दोन एकवीस आहे, परंतु कमी जास्त करून हे आप आपे एक्स्ट्रा एल एल डी हे बी देऊन टाकू. तिन्ही टायर नवीन आहे गाडीला.
फायनल किती होईल याचं?
फायनल जर का कस्टमर कॅश घेऊन आलं तर एक नव्वदमध्ये एक नव्वद पंच्याऐंशीमध्ये फायनल देऊन टाकू, कॅश कॅश ऑन डीलमध्ये.